प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 3 डिसेंबरच्या भागामध्ये आता इकडे कोमलच्या लग्नाची जोरासोरात तयारी चालू असते आणि आता मुक्ता आणि स्वाती किचनमध्ये काम करत असतात. त्यावेळेला इंद्रा सांगते, अगं सागऱ्या कधीपासून इकडे येऊन बसलाय, सागऱ्याला कुणीतरी ब्रेकफास्ट द्या की, असं म्हणत ते दोघींना सागरला ब्रेकफास्ट द्यायला सांगत असते. तोपर्यंत तिकडे आता कोमल येते. कोमल म्हणते, वहिनी आज काय ब्रेकफास्टसाठी बनवलेस तू? यावरती मुक्ता म्हणते, आज पोहे बनवलेले आहेत. यावरती कोमल म्हणते, काल जेव्हा मम्मीने लोण्याचा गोळा काढला ना, ते पाहिल्यावरती मला आता थालीपीठाचीच क्रेविंग झाली होती. यावरती इकडे आता मुक्ता म्हणते, असं का, तू काळजी करू नकोस, थालीपीठाची भाजणी भाजलेली आहे, तुला मस्तपैकी त्या लोण्याच्या गोळ्यासोबत मी पटकन थालीपीठ बनवते आणि ते देते. यावरती कोमल म्हणते, नको वहिनी, खास माझ्यासाठी थालीपीठ बनवण्याची काहीच गरज नाहीये, मी खाईन ना पोहे. यावरती इंद्रा म्हणते, कनाला पोहे कनाला, तुला थालीपीठ खायचंय ना तर तू थालीपीठच खा की, थालीपीठच काय, तुला अजून काय हवे, खिचडी हवे, बटाटे पोहे हवेत, तुला बांगड्याचं तिकलं पाहिजे, भरलेली पापलेटं पाहिजेत, सोड्याचे आपली पोहे खायचे आहेत, जे काय खायचं आहे ना ते सगळं सगळं तू सांग, मनामध्ये काही ठेवू नकोस. एकदा का सासरी निघून गेलीस ना की या गोष्टी तुला काही तिकडे खायला मिळणार आहेत का, त्यामुळे बोल ना, तुला जे काय खायचं आहे ते सगळं सगळं बोल, मी ते बनवायला सांगते. असं म्हणत इकडे आता इंद्रा या सगळ्यामध्ये आपल्या मुलीचे लाड करत असते, कारण थोड्याच दिवसात ही मुलगी लग्न करून अमेरिकेला जाणार असते. आणि त्यावेळेला इंद्रा म्हणते, मला माहिती आहे ना लग्न झाल्यावरती अभिषेक तुला घेऊन आता इकडे बाहेर अमेरिकेला जाणार आहेत आणि त्यामुळे तिकडे गेल्यावरती तुला हे पदार्थ खायला मिळतील नाही मिळतील याच्याबद्दल खरंच काही माहिती नाहीये ना, म्हणून तुला जे काय हवं ते सांग. यावर स्वाती म्हणते, मम्मी अगं तुला वाटतं का की तिकडे गेल्यावरती अभिषेक तिच्या खाण्यापिण्याचे काही हाल होऊन देईल? अजिबात नाही. या सगळ्यामध्ये ज्या पुरुषांना लग्नाच्या आधी साधी पाणी उकळवता येत नसतं ना, त्याच पुरुषांना मी पुरणपोळ्या किंवा आता केक हे असे पदार्थ करताना पाहिलंय काय दादूस, असं म्हणत इकडे आता स्वाती सागरकडे पाहते आणि त्याला टोमणा मारते, कारण सागरने मुक्तासाठी या सगळ्यामध्ये असं म्हणत ती आता सागरला टोमणा मारायला लागते. त्यावरती इंद्रा म्हणते, हा ही तर गोष्ट बरोबर आहे बरं का, म्हणजे केक काय पुरणपोळी काय. यावरती स्वाती म्हणते, मग आपला दादूस मुक्तासाठी इतकं सगळं करू शकतो तर अभिषेक सुद्धा आपल्या कोमलसाठी नक्कीच हे सगळं करणार ना, इतका प्रेमातच आहे तो कोमलच्या. यावरती इंद्रा म्हणते, तर काय, या सगळ्यामध्ये ना आता कोमलची मज्जाच आहे, तिकडे गेल्यावरती स्वतः अभिषेक आपल्या हाताने तिला काय काय करून खायला घालणार, असं म्हणत आता कोमलची थट्टा मस्करी चालू असते. अभिषेकचं एक प्रकारे कौतुकच चालू असतं.
तोपर्यंत मुक्ताने सांगितल्याप्रमाणे इकडे आता मिहीर अभिषेकचा पाठलाग करत असतो. तो कुठे जातो, तो काय करतो हे सगळं जाणून घेण्यासाठी मिहीर त्याच्या मागोमाग येत असतो. अभिषेक एका ठिकाणी येऊन थांबतो आणि इकडे तिकडे पाहायला लागतो. मिहीर विचार करतो की हा इकडे का आलेला आहे, अभिषेक इकडे का आलाय असं म्हणत मिहीर आता गॉगल घालतो, हुडी घालतो आणि आता अभिषेकचा पाठलाग करत करत तो जिथे जिथे जाईल तिकडे जाण्याचा प्रयत्न करतो. आणि अभिषेक ज्या ठिकाणी त्याचा आता मॅरेज रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या रजिस्ट्रेशन ऑफिसला जातो आणि त्या ऑफिसला गेल्यावरती तो आता सांगायला लागतो की माझं इकडे ना मॅरेज सर्टिफिकेट बनवण्यात आलं होतं आणि त्याची ना एक कार्बन कॉपी इकडे आहे, ती कार्बन कॉपी मला पाहिजे आहे. आता त्यावरती ते गुरुजी सांगायला लागतात, हे बघा, म्हणजे तुम्हाला जर का त्याचं हे हवं असेल, कॉपी हवी असेल तर तुम्ही अर्ज द्या, ओरिजिनल कॉपी तुमच्याकडून हरवली असेल तर तसा तुम्ही अर्ज द्या, म्हणजे मी तुम्हाला डुप्लिकेट कॉपी बनवून देतो. यावरती आता इकडे लगेचच अभिषेक म्हणायला लागतो, त्याला ॲक्च्युली कॉपी वगैरे काही नको असते, त्याला तीच कार्बन कॉपी हवी असते जी कधीतरी मुक्ताच्या हातात लागली तर पुरावा म्हणून समोर येऊ शकणार असते, अभिषेकचं लग्न झालंय म्हणून. त्यावरती अभिषेक म्हणतो, नाही हो, म्हणजे मला डुप्लिकेट नको आहे, मला तीच कार्बन कॉपी पाहिजे. गुरुजी म्हणतात, हे बघा, आम्ही ही कार्बन कॉपी अशी देऊ शकत नाही, कारण ही कार्बन कॉपी आमचा ऑफिसच्या रेकॉर्डसाठी असते. तुमचं लग्न इथे आम्ही लावलंय या सगळ्यासाठी तुम्हाला एक कॉपी देतो, तशी कार्बन कॉपी आम्ही आमच्याकडे सुद्धा ठेवतो या सगळ्याचा पुरावा म्हणून. यावरती आता इकडे आम्ही तुम्हाला ही कॉपी देऊ शकणार नाही या गोष्टीवरती गुरुजी ठाम असतात. मग अभिषेक खूप सारे पैसे काढतो आणि ते पैसे तो आता गुरुजींच्या समोर ठेवतो. गुरुजींच्या समोर तेवढे पैसे ठेवल्यावरती मग तो सांगायला लागतो, आता तरी मला ती कॉपी मिळेल का? आणि या सगळ्यामध्ये अजून काहीही पैसे हवे असतील ना तरी सुद्धा ते तुम्हाला मिळून जातील, तुम्ही फक्त सांगा मला की तुम्हाला किती पैसे हवेत, फक्त मला ती कार्बन कॉपी हवी आहे. यावरती आता गुरुजी सुद्धा लालचेमध्ये येतात. खूप सारे पैसे बघितल्यावरती गुरुजींची नियत बदलते. आत्तापर्यंत या गोष्टीला विरोध करणारे गुरुजी अचानकपणे त्याच्या बाजूने पोपटासारखे बोलायला लागतात, ठीक आहे, तुम्हाला कार्बन कॉपीच पाहिजे ना, ठीक आहे, मी तुम्हाला ही कार्बन कॉपी द्यायला तयार आहे. मिहीरला कळत नाही की इतके सारे पैसे देऊन या माणसाने कार्बन कॉपी का बरं बनवून घेतली असेल, असं काय घडलं असेल की ज्याच्यामुळे याला ही कार्बन कॉपी हवी आहे इतक्या साऱ्या पैशांनी, नक्की काय आहे, कसं आहे. आणि या सगळ्यामध्ये आता मिहीरच्या कानावरती काही शब्द पडतात.
मॅरेज झालेलं आहे, त्याची लग्नाची पावती किंवा या सगळ्या गोष्टी, आणि साधारण मिहीरला अंदाज येतो. त्यानंतर मग मात्र अभिषेक म्हणतो, हे घ्या, हे पैसे घ्या, ही पावती मला द्या. आता अभिषेक मनातल्या मनात विचार करतो, मला जर का डुप्लिकेट पावती हवी असती तर या माणसाला मी इतके पैसे का देईन? ही ओरिजिनल कार्बन कॉपी मी काढून घेतोय, कारण माझ्या विरुद्धचा हा एकमेव पुरावा इथे आहे की माझं लग्न झालेलं आहे. ती मुक्ता आणि तो मिहीर कितीही हुशार असले तर ते इथपर्यंत नक्कीच पोचणार, इथे इथे पोचणार आणि माझं मॅरेज सर्टिफिकेट किंवा माझं लग्न झाल्याची पावती काहीतरी शोधण्याचा ते नक्की प्रयत्न करणार. त्यामुळे जर का मी या ठिकाणावरून माझी ओरिजिनल पावतीच नष्ट केली तर आता आता यांच्याकडे कोणताही पुरावा राहिलेला नाहीये की मी इकडे लग्न केलं होतं. असा विचार करत अभिषेकने बरोबर डाव खेळलेला असतो आणि कार्बन कॉपीज तिकडून गायब करायचं ठरवलेलं असतं. पण या सगळ्या चक्करमध्ये ती कार्बन कॉपी गायब करायच्या नादामध्ये त्यांनी स्वतःसाठीच खूप मोठा खड्डा खणलेला असतो, याची त्याला काडी मात्र कल्पना नसते, कारण या सगळ्यामध्ये मिहीर आपला पाठलाग करतोय हे त्याला अजिबात माहीत नसतं. तोपर्यंत मिहीर लपून छपून काही गोष्टी ऐकत असतो आणि या अभिषेकला ह्या सगळ्या गोष्टींचं आत्ताच का पडले, काहीतरी गडबड आहे असं त्याच्या डोक्यामध्ये येतं. मग अभिषेक ती कॉपी काढतो, ती वाचतो आणि विचार करतो, चला माझं काम तर पूर्णपणे झालेलं आहे. आता तो गुरुजींना म्हणतो, गुरुजी या सगळ्यामध्ये मी तुम्हाला ओळखत नाही, तुम्ही मला ओळखत नाही. गुरुजी म्हणतात, हे काय बोलताय, आत्ता तर तुम्ही मला पैसे दिलेत आणि ही सगळी कॉपी काढून घेतली, आत्ता म्हणताय की तुम्ही ओळखत नाही. यावरती अभिषेक म्हणतो, तेच सांगतोय, कुणीही तुम्हाला विचारायला आलं की तुम्ही मला ओळखता का, तर मी सुद्धा हेच सांगेन की कोण हे गुरुजी, मी काही यांना ओळखत नाही, आणि तुम्ही सुद्धा हेच सांगायचं की कोण हा माणूस, मी नाही ओळखत, काय बरोबर ना? असं म्हणत मिहीर पैशांकडे बोट दाखवतो. गुरुजींना जे समजायचं ते समजतं. बरोबर आहे, बरोबर आहे, नाही नाही तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, मी काही तुम्हाला ओळखत नाही, कोण आपण, असं म्हणत गुरुजी सुद्धा पैशाची भाषा बोलायला लागतात. फायनली अभिषेकने त्या गुरुजींना आपल्या जाळ्यात ओढलेलं असतं, पण ह्या सगळ्यामध्ये मिहीर हे ऐकतोय याबद्दल त्यांना आता काडी मात्र कल्पना नसते. त्यामुळे ते सर्टिफिकेट किंवा ती पावती घेऊन तो आता आपल्या कारच्या दिशेने येतो. मिहीरला कानावरती जे काही शब्द पडतात त्याच्यावरून त्यांना अंदाज लागतो की याचं लग्न इकडेच लागलेलं आहे आणि त्याच लग्नासंदर्भातले काही जे पुरावे नष्ट करण्यासाठी हा माणूस इकडे आलेला आहे. इतकी गोष्ट मात्र मिहीरला समजते. मग मिहीर ताबडतोब आता इकडे बाहेर येतो. बाहेर आल्यावरती मिहीर आता इकडे लकीला सांगायला लागतो की लकी, असा असा प्रकार घडलेला आहे, मी तुला जे काही सांगेन त्यानुसार आता आपण वागायचं आहे. आणि लगेचच तो मुक्ताला कॉल करतो. मुक्ताला कॉल केल्यावरती तो मुक्ताला सांगतो की अभिषेक ना इथे साधारण छोट्या वगैरे ठिकाणी लग्न कसे लावतात त्या ठिकाणी आलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र मुक्ता म्हणते काय? यावरती आता मात्र मिहीर सांगायला लागतो, हो म्हणजे मी तुला काय सांगतोय ते ऐक मुक्तावहिनी, मला काय वाटतं माहिती आहे का, तो न त्याच्या लग्नाची कॉपी वगैरे नष्ट करण्यासाठी आला असेल, कारण त्याने गुरुजींना खूप सारे पैसे दिले होते. तो का आलाय, कसा आलाय याच्याबद्दल खरंच मला काही माहीत नाहीये, पण आपण या सगळ्यामध्ये अलर्ट राहायला पाहिजे. यावरती मुक्ता म्हणते, पण कळणार कसं की त्याने कसली कॉपी घेतले ते? यावरती मिहीर म्हणतो, तू काळजी करू नकोस, मी पूर्णपणे वेश पालटून त्याचा पाठलाग करतोय, मी काहीही जुगाड करतो आणि या सगळ्यामध्ये त्याच्याकडून ती कॉपी काढून घेतोय. मुक्ता म्हणते, लवकरात लवकर हे सगळं काम कर, त्या नीच माणसाला या सगळ्यामध्ये धडा शिकवणं गरजेचं आहे. असं कसं तो आपल्याला फसवू शकतो? अशा पद्धतीने तो आपल्याला अजिबात फसवू शकत नाहीये, आपल्या कोमलच्या आयुष्याचा खिळवाड करण्याचा त्याला काही अधिकार नाहीये, असं म्हणत मुक्ता चिडलेली असते. आणि आता त्या माणसाला मी असा काही धडा शिकवेन ना की त्याला आयुष्यभर लक्षात राहील, असं म्हणत चिडत आरडत ओरडत मुक्ता फोनवरती बोलत असते. ज्या वेळेला मुक्ता फोनवरती बोलत असते त्याच वेळेला सागर तिकडून येतो. सागर येतो आणि तो विचार करतो, नाही नाही, हल्ली यांचं चिडणं ना खूपच वाढलेलं आहे, सारखं रागवत असतात, सारखं चिडत असतात, पण यांचं तरी काय चूक आहे? या सगळ्यामध्ये त्यांच्यावरती खूप सारं प्रेशर आहे. त्यांना या सगळ्यामध्ये आता घरचं सगळं करून, त्यांच्या क्लिनिकचं सगळं करून कोमलच्या साखरपुड्याची तयारी पण करायला लागते आणि त्यामुळे त्यांच्यावरती खूप सारं प्रेशर आहे. काहीही करून यांच्यावरचं प्रेशर मला रिलीज करायला पाहिजे, यांना या सगळ्यातून बाहेर काढायला पाहिजे. काय करू काय करू जेणेकरून यांच्यावरचं प्रेशर थोडंसं रिलीज होईल असा विचार करत आता सागर युक्ती करतो. हातामध्ये काहीतरी एका कुकरचं झाकण घेतो, डोक्यामध्ये घालायला कढई घेतो. इकडे मुक्ताचं फोनवरती बोलणं चालू असतं आणि तिकडे सागर गमती जमती करून जोकरसारखं तिला हसवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आता ज्या वेळेला मुक्ता मागे वळून पाहते पाहते तर काय, सागरने डोक्यामध्ये कढई घातलेली असते, हातामध्ये कुकरचं झाकण घेतलेलं असतं आणि मुक्ताशी फाईट करण्यासाठी तयार असतो. मग मागचा मुक्ता फोन ठेवते. फोन ठेवल्यावरती मुक्ता आता इकडे किचनमध्ये काम करण्यासाठी येते. मुक्ता ज्या वेळेला किचनमध्ये येते त्यावेळेला सागर तिकडे येतो. मुक्ता म्हणते, काय चाललंय हे तुमचे वेडेचाळे? यावरती सागर म्हणतो, असं कसं? अहो तुम्ही किती स्ट्रेसमध्ये दिसताय मला, मला मगाशी कळालं ना तुम्ही खूप स्ट्रेसमध्ये आहात आणि याचसाठी मला आता तुम्हाला हसवायचं होतं आणि त्याच कारणासाठी मी हे सगळं करतो आहे, कळतंय का तुम्हाला? यावरती मुक्ता म्हणते, काय मला हसवायला, माझा स्ट्रेस घालवायला? सागर म्हणतो, हो तर काय, आणि फक्त इतकंच नाही तर मला काय वाटतं माहिती आहे का, या सगळ्यामध्ये तुम्ही आणि मी आपण दोघंजण कुठेतरी 2 दिवस बाहेर जाऊया.
त्यावरती मुक्ता म्हणते, 2 दिवस? सागर म्हणतो, अहो 2च दिवस म्हटलोय, 2 महिने 2 वर्ष बोलल्यासारखं काय बोलताय? अहो असं काय करताय मुक्ता, जाऊया की 2 दिवस बाहेर जाऊया, जरा तुम्हाला पण विरंगुळा होईल आणि जरा नॉर्मल लाईफ होईल ना. यावरती मुक्ता म्हणते, नाही नाही, घरामध्ये किती सारी कामं आहेत, कोमलच्या लग्नाची तयारी आहे, साखरपुड्याची तयारी आहे आणि अशामध्ये मी तुमच्यासोबत नाही येऊ शकत. यावरती सागर म्हणतो, असं कसं? असं नाही, हे दोघं जण मलेशियाला चाललेत ना, म्हणजे आता मॉरिशस मलेशिया या ठिकाणी दोघं हनीमूनला चाललेत. कोण? आपले कोमल आणि अभिषेक. तर आपण सुद्धा तिकडे जाऊया का? आणि त्या दिवशी मी जो तुम्हाला ड्रेस गिफ्ट दिला बघा, तो एकदम असा, असं म्हणत सागर एकदम रोमॅन्टिक होतो, तर तो ड्रेस तिकडे तुम्ही घाला, काय वाटतं काय तुम्हाला? मुक्ता ऐकून ऐकून घेते, ऐकून ऐकून घेते. चपाती भाजताना कालथा आता पूर्णपणे गॅसवरती उपडा करते आणि तापवते. सागर म्हणतो, ओ ओ हे काय करताय? यावरती मुक्ता म्हणते, स्वप्नरंजनातून तुम्हाला बाहेर काढते, कसली स्वप्न बघताय तुम्ही? यावरती सागर म्हणतो, मग काय झालं, बायकोसोबतची स्वप्न बघतोय ना. मुक्ता म्हणते, तुमचं जरा अतीच झालंय बरं का. असं म्हणत मुक्ता कालथा तापवते, सागरला दम देते, सागर घाबरतो आणि तिकडून निघून जातो. आणि आता मुक्ता त्याच्याकडे पाहत बसते. मुक्ताला आता वाट पाहत असते ती म्हणजे मिहीरच्या कॉलची, की त्याच्याकडे जी काही वस्तू आहे ती मिहीरने घेतली नाही घेतली, त्यात काय आहे ही उत्सुकता लागून असते. मिहीर सुद्धा जीवाचं रान करून इकडे आता पाठलाग करत असतो. पाठलाग करत करत तो या सगळ्यामध्ये आता मात्र येतो, येऊन मागे थांबतो आणि आता तोपर्यंत अभिषेक ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी जायला लागतो. अभिषेक आता ते सर्टिफिकेट हातात घेऊन किंवा ती पावती हातात घेऊन आपल्या कारमध्ये बसण्याचा प्रयत्न करत असतो. ज्या वेळेला अभिषेक कारमध्ये बसण्याचा प्रयत्न करतो त्याच वेळेला नेमका मागून येऊन आता मिहीर त्याला धक्का देतो. मिहीर धक्का देतो, अभिषेक एका बाजूला पडतो, मिहीर एका बाजूला पडतो. अभिषेकच्या हातामधून ते आता खाकी कलरचं मोठं एन्व्हलप असतं ते खाली पडतं. मिहीर ही संधी साधून ते एन्व्हलप आपल्या एन्व्हलप सोबत एक्सचेंज करतो आणि एक्सचेंज करून झाल्यावर ते सॉरी हं असं म्हणायला लागतो. आणि त्याच वेळेला तो इकडे ते एन्व्हलप घेतो आणि आता लकीकडे येतो. लकीला सांगतो, आपलं काम झालेलं आहे, ज्या कामासाठी मी त्याचा पाठलाग केला ते काम मी केलंय, त्याला खाली पाडलंय, त्याला खाली पाडून ते मी दुसरा आता जो एन्व्हलप होतो तो त्या ठिकाणी ठेवून हे एन्व्हलप घेऊन मी आलेलो आहे. असं म्हणत लकीला घडलेला सगळा प्रकार सांगून झाल्यावरती तो आता मुक्ताला कॉल करतो. मुक्ता इथे वाटच पाहत असते की कधी एकदा लकीचा कॉल येतोय, कधी एकदा लकी सगळं आपल्याला सांगतोय. आणि ती म्हणते, हॅलो लकी, काय झालं, सापडलं का सगळं व्यवस्थितपणे? यावरती लकी म्हणतो, वहिनी तू काही काळजी करू नकोस, मी त्या अभिषेकला उल्लू बनवण्यामध्ये पूर्णपणे यशस्वी झालेलो आहे.
अभिषेकला उल्लू बनवलंय आणि त्याला या सगळ्यामध्ये आता मात्र मी इकडे त्याच्या हातात जो काही एनवलप होता ते एनवलप घेतलंय. मुक्ता म्हणते बरं झालं, तू लवकरात लवकर घरी ये, आपण ते एनवलप पाहूया. त्यावरती आता मात्र इकडे मिहीर म्हणतो काहीच काळजी करू नको, जितक्या शक्य होईल तितक्या लवकर मी घरी पोहोचतोय, एनवलप तुला हातात देईल तेव्हाच मी गप्प बसेन, असं म्हणत मिहीर एनवलपचं बोलत असतो. इकडे मुक्ता एनवलपचं बोलत असते, इकडे सावनी येते आणि काय चाललंय ह्या मुक्ताचं, आत्ता कसलं एनवलप, काय नक्की हिला आता हवं आहे. इकडे आता सावनीला डाऊट येतो, नक्कीच मुक्ताचं काहीतरी वेगळं चाललंय या गोष्टीवरती तिला डाऊट आलेला असतो. त्याच वेळेला इकडे आता अभिषेक आपल्या कारमध्ये येतो. कारमध्ये आल्यावरती त्याला का कुणास ठाऊक आपण पुन्हा एकदा ती पावती उघडून पाहावी का असं वाटतं. कारमध्ये येतो, ती पावती काढतो, तर त्या पावतीच्या ठिकाणी काहीतरी वेगळंच असतं, वेगळाच रँडमली कागद असतो. आणि मग मात्र आता इकडे अभिषेकची धांदल उडते. तो आठवायला लागतो हा कागद कसा बदलला, कुठे बदलला, कुणी बदलला. आणि त्याच वेळेला त्याला आठवतं की ज्या वेळेला मी कारमध्ये बसायला आलो तर एक माणूस मला धडकला आणि त्याच्या हातातून पण काहीतरी खाली पडलं आणि कदाचित त्याच्या हातात पण अशाच रंगाचा एनवलप होता आणि तो एक्सचेंज झाला. अरे देवा, आता कुणाकडे तो एनवलप गेला असेल असा विचार तो करतो आणि काय करू काय करू या सगळ्यामध्ये सावनीला हे सांगायला पाहिजे, सावनीची मदत मला घ्यायलाच पाहिजे असा विचार करत तो सावनीला कॉल करतो. सावनीला कॉल केल्यावर ती सावनी म्हणते हा बोल अभिषेक, आता काय झालं? यावर ते अभिषेक म्हणतो काही नाही सावनी, मला तुमच्या मदतीची बहुतेक गरज लागेल. सावनी म्हणते मदत? आता काय तू माती खाल्लीस? यावरती इकडे आता सांगायला लागतो अभिषेक, अहो मी काय केलं होतं माहितीये का, सर्टिफिकेट म्हणजे जिथे आमचं लग्न झालं ना त्या गुरुजींच्या इथून मी लग्नाची रजिस्टर कॉपी असते बघा की लग्न इकडे झालंय, ती कार्बन कॉपी सुद्धा आणायला गेलो होतो, जेणेकरून माझ्या लग्नाचा कोणताही प्रूफ मागे राहू नये आणि त्या मुक्ता किंवा मिहीरला कोणताही प्रूफ मिळू नये. यावरती सावनी म्हणते अरे मग ह्यात प्रॉब्लेम काय झाला, प्रॉब्लेम काय तो तरी सांग. यावरती अभिषेक सांगायला लागतो हो मी हे सगळं केलं आणि त्यानंतर ते एनवलप घेऊन मी कारमध्ये बसत होतो. मी ज्या वेळेला कारमध्ये बसत होतो त्यावेळेला माझ्या हातात ते एनवलप होतं, पण तितक्यात एक माणूस मला धडकला आणि नंतर मी कारमध्ये येऊन बसलो. कारमध्ये आलोय आणि आता ते एनवलप उघडून पाहतोय तर त्याच्यात काहीच नाहीये. यावरती सावनी म्हणते मूर्खा, मग ते कुठे गायब झालं? यावरती अभिषेक सांगायला लागतो नाही नाही, ते गायब नाही कुठे झाले, मला काय वाटतं माहितीये का, ज्या माणसाने मला धडक दिली ना त्याच्याकडे ते एक्सचेंज झाले. सावनी म्हणते पण तो माणूस कोण होता, कुठे मिळेल तुला हे सर्टिफिकेट तुझं परत? यावरती इकडे अभिषेक म्हणतो नाही खरंच तो माणूस कोण होता मला माहित नाहीये, तो कुठच्या दिशेने गेला, तो काय केला याच्याबद्दल पण मला माहित नाहीये, आता काय करायचं? यावरती इकडे आता सावनी म्हणते मूर्खा, तुला अक्कल आहे का, कशामध्ये होता तो पेपर? यावरती अभिषेक सांगायला लागतो, एक खॉकी कलरचं एनव्हलप होतं, त्या एनव्हलपमध्ये हा पेपर होता. त्यावरती सावनी चिडते. सावनी म्हणते, मूर्खा, तुला जो कोणी धडकला ना तो दुसरा तिसरा कोणी नसून मिहीर असणार आहे, मिहीर. कारण मुक्तानेच त्याला तिकडे पाठवलं असणार आहे आणि मिहीरच तुला धडकून त्याने तुझ्या हातातून ती पावती काढून घेतली. आता तू पुरता अडकलेला आहेस. आता तो मिहीर पावती घेऊन इकडे येईल आणि मिहीर पावती घेऊन मुक्ताच्या समोर ठेवेल, झालं. तू जे काम नको करायला पाहिजे होतंस तेच काम पावतीचं आजच करायला गेलास. बरं गेलास ते गेलास, पण त्यात माती खाल्लीस की हे सगळं त्याच्या हातामध्ये दिलंस. यावरती आता इकडे अभिषेक म्हणाला तो पण तुम्ही इतक्या शुअर कशा आहात की हा एनव्हलप मिहीरकडेच आला? यावरती सावनी म्हणते, कॉमन सेन्स आहे. अरे मी मुक्ताचं बोलणं ऐकलं, मुक्ता आणि मिहीर दोघं जण बोलत होते, मी बोलणं ऐकलं, मिहीर काहीतरी सांगत होता की एनव्हलप आणतोय, एनव्हलप बदललं, तो काहीतरी बोलत होता, पण त्यावेळेला मुक्ता इकडून जो रिस्पॉन्ड करत होती त्याच्यावरून मला काही अंदाज नाही आला. पण तू आत्ता म्हणतोयस ना की कोणीतरी तुला आता या सगळ्यामध्ये ट्रॅप केलं, तुला धक्का दिला, तर मला नक्कीच वाटतंय की हे सगळं मुक्ता आणि मिहीर या दोघांचंच काम आहे. तू पुरता अडकलेला आहेस, कारण आता कोणत्याही क्षणी मिहीर इकडे ते पावती घेऊन येईल आणि तुझं काम तमाम होईल. असं म्हटल्यावरती इकडे आता अभिषेक म्हणतो, काहीतरी करा सावनीताई, या सगळ्यामध्ये मला आता अडकवू नका. सावनी म्हणते, काय अडकवू नको, तू पुरता इकडे अडकलायस, तू मला अडकवलेस, आता फक्त पावती घेऊन येण्याची बाकी आहे आणि या सगळ्यामध्ये ती पावती आणण्याची बाकी आहे. असं म्हणत इकडे आता सावनी ताबडतोब विचार करते की नाही नाही, या मूर्खासोबत फोनवरती बोलण्यामध्ये वेळ वाया घालून चालणार नाही, काहीही झालं तरी मला ती पावती मुक्तापर्यंत पोहोचवायची थांबवली पाहिजे, काय करू काय करू असा विचार करत आता इकडे ती सांगते, फोन ठेव, मी बघते काय करायचं ते. सावनी चिडते, फोन ठेवते आणि विचार करते, आत्ता जर का मिहीर ती पावती घेऊन आला तर माझं काही खरं नाही, काय करू काय करू. मग सावनी मुद्दामच इकडे आता लादी पुसण्याचा मॉप घेते आणि मिहीर येणार त्याच वेळेमध्ये लादी पुसायला घेते. लादी पुसून सगळीकडे साबणाचं पाणी टाकून ठेवते, जेणेकरून मिहीर येईल, पडेल आणि त्याच्या हातातून ती कॉपी मला घेता येईल. आणि हे सगळं करत असताना सावनी मिहीरची वाट पाहते. तोपर्यंत मिहीर येतो. मुक्तावहिनी मुक्तावहिनी असं म्हणत धावत पळत मुक्ताला आवाज पण देतो. मुक्ताला आवाज देऊन तो आता इकडे मुक्ताला काही बोलणार सांगणार तितक्यात त्याचा पाय घसरतो. पाय घसरल्यावरती तो खाली पडतो. खाली पडल्यावरती हातामधलं एनव्हलप पडतं आणि नशीब पण काय फुटकं, ते एनव्हलप सावनीच्या बादलीत पडतं. सावनीच्या बादलीत एनव्हलप पडल्यावरती त्याचं टोक वरती असतं, पण सावनीला ते नष्टच करायचं असतं. मग सावनी मुद्दामच या सगळ्यामध्ये ते एनव्हलप पाण्यामध्ये डुबवून टाकते आणि आता ते पूर्णपणे खराब करून टाकते. मग ती अभिषेकला सांगते, मूर्ख माणसा, आत्ता तरी मी हे सगळं काम केलंय, पण यापुढे तुझी आता अजिबात डोकं चालवण्याची काहीही गरज नाहीये. मुक्ताला जे काही करायचं ते सगळं मी बघेन, तू या सगळ्यामध्ये अजिबात पडू नकोस. तू फक्त कोमलला इम्प्रेस कर. मुक्ता आणि बाकीच्यांचं काय करायचं ते मी बघते. लग्न होईपर्यंत पुन्हा जर का अशी काही चुकी केलीस तर खबरदार. तोपर्यंत मुक्ता इकडे कोमलला सांगत असते, कोणत्याही क्षणी तुला काहीही वाटलं तर ऑकवर्डपणा वाटू नको, आम्हाला मदतीची हाक मार. सावनी हे सगळं ऐकत असते.